नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. मुळशी तालुका शालेय कराटे स्पर्धेत यश, योद्धाच्या रणरागिणीचा मुळशीत डंका. क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा परिषद, पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मुळशी तालुका शालेय कराटे स्पर्धा आज दिनांक 25 ऑगस्ट रोजी पार पडली. या मुळशी तालुका शालेय कराटे स्पर्धेत योद्धा डिफेन्स इन्स्टिट्यूट मारुंजी येथील विद्यार्थिनी कुमारी श्रावणी रोमण हिने येथे झालेल्या 40 ते 44 या वजन गटात आपला प्रथम क्रमांक नोंदवला. या विजयामुळे रोमण मित्रपरिवार व वाईकर मित्रपरिवाराने आनंद व्यक्त करत श्रावणी हिचे अभिनंदन करत यापुढे होणाऱ्या जिल्हास्तरीय शालेय कराटे स्पर्धेत आपले ध्येय गाठण्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या कराटे स्पर्धेत मुले व मुली मिळून स्पर्धकांनी भाग घेतला होता. पुणे जिल्हा परिषद क्रीडा अधिकारी श्री जगन्नाथ लकडे यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप वाघचौरे सर व त्यांच्या संपूर्ण टीमने या स्पर्धेचे नियोजन व कामकाज चोखपणे पार पाडले.
अरे ओ कमन.